हे बघा, गॅसवरती कढई आहे आणि मी कढई सगळीकडे घरात हुडकत बसले. सकाळी सकाळी खूप गडबड होती आणि काय झालं सांगू का, सकाळी सकाळी भाजी काय करायची, भाजी काय करायची. मुलांनी म्हणायचं माझ्या आवडीची कर, मिस्टरांनी म्हणायचं माझ्या आवडीची कर आणि मला वाटतं माझ्या आवडीची करावी. मग इथं झालं सगळ्यांचं एकमत आणि इथं तयार करायला घेतली एक भाजी. गॅसवरती तर कढई ठेवली होती, त्यामध्ये तेल घातलं, आणखी तेल घातलं चमच्याभर आणि आता लगेच जिरे मोहरी घातली त्यामध्ये. हे बघा, मस्त अशी जिरे मोहरी तडतडू द्यायची. चांगली तडतडली जिरे मोहरी, त्यामध्ये घालायचा बारीक चिरून घेतलेला लसूण. आता ही भाजी खूप इंटरेस्टिंग आहे. माझ्या घरामध्ये मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवते ना त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करते. इकडे बघा, आता भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता कांदा ह्या तेलामध्ये घातला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. हे बघा. तर नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. खरं सांगायचं झालं तर सकाळी सकाळी भाजी काय करायची आणि तेही मुलांच्या आवडीची एकदा, मिस्टरांच्या आवडीची एकदा, बाकीच्या घरातल्यांच्या आवडीची एकदा, मुलीच्या आवडीची एकदा, माझ्या आवडीची एकदा, वेगवेगळी जर आवड असेल तर भाज्या काय करायचा हा खूप पडलेला प्रश्न असतो. तर इथं ना मुलाच्या डब्यासाठी भाजी त्याला पाहिजे होती, त्याच्या आवडती भाजी आणि नेहमी ज्या पद्धतीनं बनवते तीच भाजी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. इथं आपण कांद्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलं. आता यामध्ये घालूया थोडासा कढीपत्ता. अगोदर आपण लसूण घातला होता, जिरे मोहरी घातली. आता हा कांदा कढीपत्ता व्यवस्थित असा परतून घ्यायचा तेलामध्ये. बघा, अगदी गुलाबी सर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त. या अगोदर सुद्धा मी भरपूर भाज्यांच्या रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि हो, सोडा न वापरता इडली कशी बनवायची, भाज्याचे भरपूर प्रकार, खिरीच्या रेसिपी, उपवासाच्या रेसिपी, सगळ्या प्रकारच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, नक्कीच जाऊन तिथं चेक करा. कांदा आपला गुलाबीसर भाजलेला आहे. यामध्ये घातले मी अर्धा चमचा हळद. कांदा जास्त पण परतून घ्यायचा नाहीये, हलकासा गुलाबीसर झाला ना तर त्याला व्यवस्थित असं हे बघा, कांदा व्यवस्थित असा भाजून पण घेतला आणि हळद घातली यामध्ये, याला व्यवस्थित हलवून घेतलं.
हलवून घ्यायचं.
इकडे चिरून घेतलेला टोमॅटो, आता हा टोमॅटो या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि टोमॅटो सुद्धा आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा तेलामध्ये. बघा मस्त. तर आता हा टोमॅटो आहे, तीन ते चार टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले आहेत. ते टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. बघा, मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि मुलांचा डबा जर असेल ना तर खूप साऱ्या आयांना टेन्शन असतं, रोज काय बनवावं, रोज काय बनवावं. त्यासाठी आपण एक चार्ट तयार करून ठेवायचा, या या दिवशी ही ही भाजी बनवलीच पाहिजे. तर इथे आपण कांदा टोमॅटो व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर माझ्या घरामध्ये मी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा ही भाजी बनवतेच, कारण मुलं माझे खूप आवडीने खातात, त्यामुळे माझ्याकडं ही भाजी नेहमीच बनवली जाते आणि मिस्टरसुद्धा आवडीने खातात.
आमच्या तिघा चौघांना ही भाजी आवडते, त्यामुळे मी नियमित ही भाजी बनवते. तर इथे आपण कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कांदा भाजताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं बघा, ते सुद्धा मीठ आहे. आणि आता टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झालं, याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मीठ घातल्यानंतर हे मिठाचं जे मीठ असतं त्याचं पाणी होतं आणि आपल्या भाज्यांना सुद्धा मस्तच पाणी सुटतं, त्यामुळे त्याला वेगळं पाणी घालायची गरज पडत नाही. यावरती झाकण ठेवून दिलं, पाच मिनटं याला व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, पाच मिनटं याला जे आपल्या टोमॅटो घातलं ते टोमॅटोचं पाणी झालेलं आहे मीठ घातल्यानंतर. तर याला पाच मिनटं तेलावरती असंच वाफवून घेतलेलं आहे. हे बघा, मध्ये मध्ये झाकण काढून सुद्धा याला हलवायचं आहे, नाहीतर हे कढईला चिटकून बसेल. आणि हो, ही जी भाजी बनवली आहे ना मी पूर्ण लोखंडाच्या कढईमध्ये बनवली आहे. बऱ्यापैकी भाज्या मी लोखंडाच्या कढईमध्येच बनवते, पण भाज्या बनवत असताना लोखंडाच्या कढईमध्ये एक काळजी घ्यायची आहे, ती कोणती काळजी घ्यायची? हे बघा, थोडंसं झाकण ठेवून आपण याला हलवून घेतलं. काळजी काय घ्यायची, भाज्या तर आपण लोखंडाच्या कढईमध्ये फोडणी घालायच्या आणि त्या व्यवस्थित अशा शिजवून पण घ्यायच्या. इथं आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बारीक केलेला आहे मी. शिजवून घ्यायच्या. पण आपण एक मिस्टेक कुठं करतो, बऱ्याच जणांना असं वाटतं भाज्या काळ्या होतात. बरेच जण काय करतात, भाज्या फोडणी टाकल्या रे टाकल्या की लगेच त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायची गडबड करतात. ज्यावेळेस तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालचाल ना त्यावेळेस ही भाजी हमखास काळी होणार. तुम्ही कुठलीही भाजी बनवा, शक्यतो काळीच होते. त्यामुळे काय करायचं, कुठलीही भाजी बनवत असताना आधी भाजी पूर्ण शिजवून घ्यायची कढईमध्ये आणि जेव्हा भाजी शिजते त्यानंतर तिखट टाकायचं. मीठ तिखट मिक्स झाल्यानंतर ज्यावेळेस आपण भाजी शिजवून झाली की ते उतरण्याच्या अगोदर एक दोन मिनटं त्यामध्ये कूट मिक्स करायचं, व्यवस्थित भाजी मिक्स करायची आणि हिला लगेच आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. कारण सुद्धा सांगते, बऱ्याच जणांची खूप तक्रार असते, कढई म्हणजे लोखंडाच्या कढईमधल्या भाज्या खूप काळ्या होतात. आता जवळजवळ पाच ते सात वर्ष झाले मी लोखंडाच्या कढईमध्ये भाज्या बनवते आणि एकदम चविष्ट आणि भन्नाट लागतात. कधी कधी मी मिस्टरांच्या डब्याला दिले ना, सगळे आवर्जून विचारतात भाज्या कशात बनवता तुम्ही, कारण चवीला खूप भन्नाट लागतात. बऱ्याच जणांना आवडतात पण बनवता येत नाहीत. अशा पद्धतीने बनवून बघा. आणि आता ही भाजी तयार झाली रे झाली की लगेच आपण या दुसऱ्या भा भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची, म्हणजे काढून घ्यायची. कारण आपली ही भाजी बनवली आहे ती काळी पण पडणार नाही आणि तिची टेस्ट पण बिघडणार नाही आणि भाजी पण खायला चवीला खूप सुंदर लागते. तयार झालेली आहे ती टोमॅटोची चटणी. मी माझ्या घरामध्ये ज्या पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवते ना मंडळी, त्याच पद्धतीची टोमॅटोची चटणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याचीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मला आवर्जून कमेंट करून सांगायचं आहे की तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवली जाते. टोमॅटोची चटणी बनवण्याचा एकदम साधा आणि भन्नाट प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायची आहे आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.